Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
देशाचे सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याबरोबर जिल्हा बँकेच्या पदाधिकाऱ्यांची दिल्लीत चर्चा. सहकार मंत्रालय, नवी दिल्ली इथं भारत सरकारचे सहकार राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांच्याबरोबर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भात विविध प्रश्नांवर बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली चर्चा करण्यात आली. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, संचालक माजी आमदार प्रभाकर घारगे, संचालक राजेंद्र राजपुरे, शिवरूपराजे खर्डेकर, प्रदीप विधाते, बँकेचे कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकाळे विते आदींची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.